बलसागर भारत हो विश्वात शोभुनी राहो.
नमस्कार Draksha बागायतदार बंधूंनो, Grape Master या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज आपण उशिरा खरड छाटणी घेतलेल्या बागांमध्ये घट निर्मितीसाठी करावयाच्या उपाययोजना याविषयी ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बऱ्याचशा बागा मे महिन्याच्या उशिरा छाटल्या गेल्या, त्यांना विश्रांती देखील कमी मिळालेली आहे. आधीच दुष्काळ त्यात फाल्गुन मास याप्रमाणे पावसाळा सुद्धा लवकर सुरू झालेला आहे व त्यामुळे ढगाळ वातावरण, पावसाळी वातावरणामध्ये जवळजवळ 50% Draksha बागांना सूक्ष्म घडनिर्मितीसाठी मोठ्या प्रमाणात अडचणी निर्माण होण्याची शक्यता आहे व याचा फटका आपल्याला पुढच्या वर्षी मिळू शकतो, बघायला मिळेल. त्यासाठी तुम्ही वेळीच सावध होऊन आपल्याला चांगले चांगले घडनिर्मितीसाठी काय करता येईल याविषयी आपण
बलसागर भारत हो विश्वात शोभुनी राहो.
बघूयात. सगळ्यात प्रथम आपण आपल्या झाडावरील काडी संख्या ही कमी करायला हवी. पूर्वी आपण 40 काडी ठेवली असेल, 45 काडी ठेवली असेल तर पुन्हा एकदा तुम्ही काडी वेळणी करून मोजून 30 ते 35 काडी आपल्या बागेवरती ठेवा. दुसरी गोष्ट आहे, आपण पूर्वी 7+8+5 अशी काडी निर्मिती ठेवा असं म्हणत होतो, परंतु आता आपल्याला 7 पानानंतर सबकेनंतर लवकरात लवकर शेंडा टॉपिंग करायचं आहे, बगलफुटी काढायचं आहे व तळातील 2 ते 3 पानं आपल्याला काढून घ्यायची आहे. दिवसामध्ये कुठेतरी डोकावणाऱ्या सूर्यप्रकाशाचा आपल्याला जास्तीत जास्त वापर करायचा आहे. त्यासाठी कॅनोपीचं नियोजन अतिशय महत्त्वाचं आहे. पानं कमी करून काडीला जास्तीत जास्त सूर्यप्रकाश कसा मिळेल याकडे आपलं लक्ष गेलं पाहिजे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हा विगर खूप वाढलेला आहे पावसामुळं, पावसाळ्याच्या पाण्यामुळं. तर आपला हा विगर कमी करण्यासाठी प्रयत्न करावा लागणार आहे. 40 ते 60 दिवस हे अतिशय कार्यक्षम दिवस असतात घडनिर्मितीसाठी आणि ह्याच दिवसामध्ये आपला विगर वाढलेला आहे, तर एक कंप्लीट उलट झालेलं आहे आणि हा इथे आपला त्यामुळे फटका बसू शकतो. त्यासाठी आर्टिफिशियल ताण येण्यासाठी, कृत्रिमपणे आपल्याला ताण देण्यासाठी आपल्याला इथे 150 ते 200 ml एकरी फवारणी करावा लागेल. त्याच्यानंतर युरेसिलचे तुम्हाला पुन्हा एकदा 25 ते 50 ग्रॅम युरेसिल अधिक 6B 20 ppm अधिक 0050 असा एक स्प्रे घ्यावा लागेल. त्याच्यानंतर 0050 झिंक आणि बोरांचे स्प्रे वाढवावे लागतील.
बलसागर भारत हो विश्वात शोभुनी राहो.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज Draksha बागायतदारांमध्ये अतिशय कन्फ्युजन आहे, सुपर फॉस्फेट वापरू नये, DAP वापरू नये. परंतु मित्रांनो, आज आपल्याला सूक्ष्म घडनिर्मितीसाठी फॉस्फरस लेवल आणि पोटॅश लेवल ह्या वाढल्या गेल्या पाहिजे. यासाठी कंपल्सरी तुम्ही सुपर फॉस्फेट 300 किलो हे आपल्या वनब्यावरती लवकरात लवकर टाकाल तेवढ्या लवकर आपली फॉस्फरस लेवल वाढून गर्भजन्मीसाठी, सूक्ष्म घडनिर्मितीसाठी त्याचा फायदा होणार आहे. तर कंपल्सरी सगळ्यांनी कृपा करून सुपर फॉस्फेटचा वापर वाढवा. पोटॅशसाठी SOPचा वापर वाढवा किंवा फॉस्फरिक ॲसिड आणि 0050 सुद्धा तुम्ही ड्रिपने देऊ शकता. तसेच 05234चे स्प्रे वाढवावा लागणार आहे. पाणी जास्त झाले, गवत भरपूर वाढले, तणनाशक न वापरता आपण ह्या गवताचा एक्सेस पाण्याचा वापसा होण्यासाठी, नायट्रोजन जमिनीतला एक्सेस ओढण्यासाठी वापर करून घ्यायचा आहे. त्यासाठी बागेतील तणे वाढवायचे, गवत वाढवायचे. सगळ्यात महत्त्वाचं, लवकरात लवकर निचरा होण्यासाठी आपल्याला 2 गल्ल्यांमध्ये नांगरतास टाकून पावसाचं पाणी झटकन आपल्या प्लॉटच्या बाहेर जाईल आणि लवकर वनब्यामध्ये वापसा येईल आणि कार्यक्षम मुळी मिळेल, याकडे लक्ष द्यायचं आहे. धन्यवाद. तुम्ही अतिशय जाणकार अभ्यासू शेतकरी आहेत, तुम्ही ह्या गोष्टी नक्कीच अंमलबजावणी कराल. धन्यवाद. मित्रांनो, तुम्ही आमचा हा चॅनल तुम्ही कृपया सबस्क्राईब करा, त्यामुळे तुम्हाला वेळोवेळी अतिशय चांगली उपयुक्त माहिती आम्ही तुम्हाला व्हिडिओद्वारे डायरेक्ट तुमच्या मोबाईलवरती पाठवू शकू. धन्यवाद.